मित्रांनो, अ, Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण अ, इयत्ता सिक्स स्टँडर्ड म्हणजे सहावीचा आपण जो पॅटचा पेपर झाला आजचा, त्याची क्वेश्चन पेपर कशी होती, त्याच्यानंतर कोणकोणते प्रश्नाचे वेगवेगळे प्रकारचे अँसर होते, सगळे प्रकारचे अँसर कसे होते ते आपण डिटेलमध्ये बघणार आहे. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो मला एक सांगा, पेपर कसा गेला, आपण दिलेले I am P प्रश्न तुम्हाला कामी आले का नाहीये? ठीक आहे, सगळे मी सगळ्यांना सांगतो का सगळ्यांना जे दिले तेच आलं असेल. ठीक आहे, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो सगळ्या प्रथम काम करा, चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण बरेच विद्यार्थी नुसते व्हिडिओ बघताय, कमेंट करत नाहीये, त्याच्यानंतर लाईक पण करत नाही, सबस्क्राईब करत नाही. मित्रांनो पहिल्यांदा सबस्क्राईबचं बटन खाली दिले, ते बटनावरती क्लिक करा, त्याच्यानंतर एक छा-, छोटीशी एकदम चांगलीशी कमेंट करा, जेणेकरून त्या कमेंटला मी पिन करू शकतो. आणि मित्रांनो चॅनलला लाईक करायला विसरू नका. ओके, चला मित्रांनो आता बघणार आपण का क्वेश्चन पेपर कशी होती आणि पुढचं खूप सारं नियोजन करायचे आपण लाईव्हमध्ये त्याच्यावरती चर्चा क-, लवकरच करून घेणार मित्रांनो. ठीक आहे, सध्या परीक्षा झाली त्याच्यावर फोकस करा. त्यामुळे मित्रांनो जर तुम्हाला अजून चांगले नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील, नवीन काय एमपी प्रश्न असेल, पुढची इयत्ताचं असेल, सेव्हन्थला तुम्ही गेल्यानंतर सातवीला गेल्यानंतर तुम्हाला तेही महत्वाचं पाहिजे असेल तर फक्त चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ओके, बाकी करायचं काम, शिकवायचं काम, काय एमपी असतील नसतील ते सगळं द्यायचं काम मी बघतो. फक्त तुम्ही काम करा, व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून एक छोटीशी चांगली एकदम छानशी माझ्यासाठी एक कमेंट करा. ओके डन, चलो आगे बघा पुढचं आता बघणार आपण काय मित्रांनो, लक्षात घ्या, तीन नंबरचा प्रश्न बघणार आपण. बघा तुम्हाला एक पझल कंप्लीट करायचं होतं, राईट. दिलेले इकडे जे शब्द आहे बघा, हे वर्ड आहे, तुम्हाला याचा यूज करायचा होता. आणि हे जि-, जिथे तुम्हाला पिक्चर दिसतं या पिक्चरचा तुम्हाला काय करायचं मित्रांनो, का तुम्हाला याचा वापर करून घ्यायचा होता. ओके, हे लेटर्स दिले म्हणजे अल्फाबेट्स दिले, हे तुम्हाला यूज करायचे होते. बघा आता काय मित्रांनो, बघा इथं जर आपण बघितलं पहिला दिलं, हे काय आपल्याला दिसतं बॉल आहे, बरोबर आहे. बॉलची स्पेलिंग काय बी ए डबल एल, म्हणजे इथं काय बॉल आला. ओके, या सगळ्या स्पेलिंग इथं दिले. नेक्स्ट बघा काय, तर अ, इकडे बघा ई दिलेला आहे आणि आपल्याला माहिती आहे काय होतं, रोज काय तयार होतोय मित्रांनो, रोज, बरोबर आहे. हा दुसरा दिलाय, याला काय हे गुलाब आहे, इंग्लिशमध्ये गुलाबला काय म्हणतात, रोज म्हणतात. मग R O S E that is the rose. बघा इकडे स्पेलिंग दिले आहे सगळ्या. ठीक आहे, नेक्स्ट बघा थर्ड वाला काय आहे, तर वॉच आहे. काय वॉच, बरोबर आहे. काय दिलं आपल्याला वॉच आहे, घड्याळाला काय इंग्लिशमध्ये म्हणतात वॉच म्हणतात, म्हणून इथं काय बघा W A T C H इथून वापरायचं तुम्हाला. ठीक आहे, आणि नेक्स्ट दिलाय मित्रांनो मून, मून म्हणजे काय चंद्र. ठीक आहे, बरोबर आहे. मग इथं काय एम डबल एन. ओके, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण काय केलंय का याची अँसर शीट आता बघतोय आपण. पहिला प्रश्न असा होता, चला पुढे जाऊया आता पटापट बघा. अ, खाली तुम्हाला एक पॅसेज आला होता मित्रांनो, लक्षात घ्या काय आला होता, पॅसेज आला होता. पॅसेजमध्ये बघा काय, read the following statement and the complete the given boxes. Sentence बघा, and who said to whom. बघा पहिला होता bring the man to me, काय king said to the people, and yes your majesty, तर mummy said to the king, हे त्याचं योग्य आन्सर होतं. ओके, नेक्स्ट बघा कंप्लीट the web, काय Mamad was dash dash that is a wise man and Mamad the Mamad never lies, काय never lies. The the opposite of the the write the opposite of the given word from the above passage which is difficult and easy. डिफिकल्टचं काय इझी, क्लोज चा ओपन. ठीक आहे, पुढे बघा play by the day and night, बघा ब्रिंग the hoop. बघा काय आता बघा कंप्लीट the line बघा, फक्त तुम्हाला काय करायचं आहे बघा, कंप्लीट लाईन कंप्लीट करायचं होत्या. Bring the hoop and ball, then talk, laugh, dance and sing. बरोबर आहे. बघा ब्रिंग the दिसतंय का? Bring the hoop and bring the ball दिसतंय ना तुम्हाला इथं? हम्म अशा प्रकारचं मित्रांनो फक्त तुम्हाला काय करायचं होतं, व्यवस्थित लिहून घ्यायचं होतं पुढं. इथं बॉल हा, इथं डबल, इथं डबल एल करून घ्या इथं, ठीक आहे. पुढे बघा राईट the rhyming words बघा काय तर बॉल बघा इथं तुम्हाला डायरेक्ट मी याच्यात सांगतो बघा मित्रांनो, बघा दिसतंय आपल्याला. आता याच्यामध्ये तुम्हाला काय करतो मित्रांनो का तुम्हाला रायमिंग वर्ड्स तुम्हाला तयार करायचे. बघा बॉल ऑल आला का नाही, रिंग सिंग, हा दिसतंय ना, अवे डे, हे तुम्हाला पेअर तुम्हाला तिथं लिहायच्या होत्या. पुढे बघा मित्रांनो, ऑब्झर्व the picture बघा दिले, या पिक्चरवरून तुम्हाला काय करायचं, हा दिलेला छानसा चार्ट तयार करत होता आणि हा फ्युचरसाठी खूप कामी येऊ शकतो मित्रांनो. दहावी नंतर तुमचं आयुष्य हे सेटअप झालं पाहिजे, चांगल्या प्रकारे करिअर तुम्ही केलं पाहिजे, म्हणून हे तुमच्यात गुण, हे स्किल तुमच्यामध्ये आतापासूनच आले पाहिजे. बघा काय दिले बघा, पहिल्यांदा बघा Lalita wants to be a police officer, so she has the brave heart, बरोबर आहे. पुढे बघा Yash wants to be topper in the English subject, master of English spelling. Then Rufi wants to travel in the sky, astro scientist. Then Rian uh, want to wants to be choreographer, that is a twinkle toes dancer. And John wants to take gold medal in the Olympic, top athlete. And Sunny wants to be a bank manager, that is a maths wizard. हे त्याचं योग्य आन्सर होतं, बरोबर आहे. तर मित्रांनो आपले I am P प्रश्न तुम्हाला कामी आले का नाही मला तेही कळवा, ठीक आहे. Choose the correct word from the given. बघा Geeta went, then dash dash न्यूजो, काय I am a न्यूजो, Sai dash dash will, then Sahil dash dash him a lesson, teaches lesson, ठीक आहे. अशा प्रकारे त्याचा आन्सर होता. पुढे बघा अंडरलाईन the silent word. पहिला बघा हवर्स मध्ये काय होतं मित्रांनो यच, नंतर लेसन मध्ये काय टी, वॉच मध्ये काय टी आणि राईट मध्ये काय होतं जी, हे त्याला सायलेंट अल्फाबेट्स. नंतर बघा complete the pair of the short long, बघा हीट हीट, ठीक आहे ना, सीट सीट, बीट बीट, अशा प्रकारे याचा आन्सर होतं. पुढे बघा arrange the process making a lemon juice. Lemon juice तयार करण्यासाठी ही सिंपल एक प्रोसेस तुम्हाला तयार करायची होती आणि याच्यावरती मी तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती दिली होती, ठीक आहे. तरी पण बघून घ्या. बघा तीन नंबरचं फर्स्टला, फर्स्ट नंबरचं सेकंड, नंतर थर्डचं सेकंडचं थर्डला आणि बघा इकडचं लास्टला सेकंड लास्टचं चार नंबरला आणि फायनली पाचचं पाचला होतं, ठीक आहे. फक्त तुम्हाला काय करायचं मित्रांनो लक्षात घ्यायचा क्रम लावायचा होता आणि जे काही सेंटेन्स तुमचे इथं असतील तुम्हाला इथं काय करायचे होते, राईट करायचे होते. नेक्स्ट बघा write the paragraph on the importance of the tree with the help of the points. बघा काय का झाडाचं महत्व, झाडांचं महत्व हे तुम्हाला मी सांगितलं होतं कसं लिहायचं. तर मित्रांनो लक्षात घ्या हे point fruits, flower, shades, oxygen, wood, nest for the birds, medicines etcetera हे सगळं वापरून याच्यामध्ये तुम्हाला काय करत होती छोटासा पॅराग्राफ तयार करायचा. पुढे बघा लेटर तुम्हाला लिहायचं, write the letter to your friends cousin using the following format. बघा आता अशा प्रकारे बघा डेट टाकली, त्याच्यानंतर प्लेस टाकले, X Y Z, my friend वगैरे, I have received your letter, I was nice to Nice to know that you are doing well in your studies वगैरे काय, ठीक आहे ना. You are not feeling, I was sorry to hear that you are not feeling well, अशा प्रकारे तुम्ही टाकू शकता. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो बघून घ्या, अशा प्रकारे तुम्हाला लेटर लिहाय लिहिण्याची गरज होती. ठीक आहे, तर मित्रांनो आपले I am P प्रश्न तुम्हाला किती कामी आले मला एकदा कमेंट नक्की कळवा आणि, अं, आणि तुमचा पेपर कसा गेला तेही कळवा, चांगली कमेंट करा. आणि सर्व विद्यार्थ्यांना रिक्वेस्ट आहे का तुम्हाला जर मी पाठिंबा करतो तुम्ही मला पाठिंबा करा, फक्त चॅनलला पटापट सबस्क्राईब करून द्या मित्रांनो, बाकी काही काम करू नका. I am P प्रश्न असेल पुढच्या वर्षी देखील असेल, पूर्ण सपोर्टिंग माझा तुम्हाला असणार आहे. ठीक आहे, तर सर्व विद्यार्थ्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करून द्या, कंपल्सरी करा, काहीच याच्यामध्ये हे करायचं नाही. चॅनल सबस्क्राईब करा का तुमच्याकडून कोण पैसे मागत नाही. ठीक आहे, सबस्क्राईब करून द्या मित्रांनो, काही अडचण नाही. ठीक आहे, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. काही अजून जर तुम्हाला पाहिजे असेल नोट्स वगैरे काय किंवा क्वेश्चन पेपर तुम्हाला कमेंटमध्ये कळवा, नक्कीच त्याचा उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. ठीक आहे, चला भेटूया आता ब्रेक के बाद.